नमस्कार मित्रांनो, G Tech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर प्रत्येक महिलांच्या मनामध्ये सध्या एक धास्ती उभी राहिलेली आहे माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. म्हणजे आता महिलांनी अर्ज तर भरलेले आहे, काही लोकांना त्याचे पैसेसुद्धा आलेले आहे, काही महिलांना, काही भगिनींना, काहींना 2 हप्ते आले, काहींना 5 हप्ते आले आहेत, तर काहींना काहीच आलेले नाही आहे. तर आता एक नवीन सरकार स्थापन झालेलं आहे. तर नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर आपल्या राज्याचे नवीन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितलं होतं की अर्जाची ही पडताळणी ही होईल. तर या अर्जाच्या पडताळणी संदर्भातच हा एक महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुमच्यासारखं एक महत्त्वाची माहिती मी देणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आपल्या व्हिडिओला नक्कीच करा. तर मुख्यमंत्री त्यावेळेस बोलले होते की अर्जाची पडताळणी होईल. तर ह्या अर्जाच्या पडताळणीसाठी राज्य सरकारने एक योजनादूत नावाचा एक सरकारचा दूत हा आपल्या दारी येणार आहे, आपल्या घरी येणार आहे आणि तो नेमकं काय करणार आहे, त्याची प्रक्रिया कशी असणार आहे, तो कोणकोणती माहिती आपल्याला विचारेल, काय काय डॉक्युमेंट तपासणी करेल, याची सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघूया. तर महाराष्ट्र सरकारने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू केली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोठ्या प्रमाणात यशस्वी ठरत आहे. या योजनेचा लाभ म्हणजे 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना हा मिळत आहे. पात्र महिलांच्या खात्यामध्ये जवळपास आतापर्यंत 7500 रक्कम जमा झालेली आहे. म्हणजे प्रत्येक महिन्याला 1500 रुपये असे रक्कम जमा झालेली आहे 5 हप्त्यांची. आता हे रक्कम कदाचित 2100 रुपये हे होऊ शकते. तर आता त्यासाठी या योजनेच्या लाभार्थ्यांच्या प्रत्यक्ष पडताळणीसाठी प्रत्यक्ष पडताळणीची प्रक्रिया ही लवकरच सुरूच होणार आहे. या सुरू होणार आहे. यासाठी योजनादूत नावाची एक योजनादूत हा तुमच्या घरोघरी हा भेट देईल. तर प्रत्यक्ष पडताळणीची ही प्रक्रिया कशी होईल ते आपण थोडक्यामध्ये समजून घेऊया. महिला लाभार्थ्यांच्या माहितीची अचूकता आणि माझ्या लाडकी बहीण योजनेचा लाभ फक्त पात्र महिलांनाच मिळावा हा या योजनेचा हा मुख्य उद्देश आहे. तर हा योजनादूत सुद्धा तुमच्या घरी येईल, तो तुमच्या घरोघरी नेमकं भेट देईल. योजनादूत प्रत्येक लाभार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या कागदपत्राची ही पडताळणी करतील. यामध्ये आधार कार्ड, तुमचं उत्पन्न दाखला, तुमचं राहत असलेलं क्षेत्रफळ किंवा तुमचं उत्पन्न किती आहे का, तुमच्या घरी 4 व्हीलर आहे का, या सर्व गोष्टींची पडताळणी त्यामध्ये करेल. दुसरं म्हणजे तुमची आर्थिक परिस्थिती कशी आहे, जमिनीचे क्षेत्रफळ किती आहे आणि इतर योजनेचा तुम्ही लाभ घेत असा आहात का, हे सुद्धा त्यामध्ये पडताळणी केली जाईल. आणि ही माहिती तुम्हाला सर्व खरोखरच सांगायची आहे, कारण तो तुम्हाला डॉक्युमेंट तर विचारेल, तुमचा व्हेरिफिकेशन नक्कीच करेल. तर ही माहिती सर्व डिजिटल स्वरूपात असणार आहे. तर याची डिजिटल म्हणजे डिजिटल स्वरूपात असणार आहे आणि ते ऑटोमॅटिकच सबमिट केलं जाईल, ज्यामुळे योग्य लाभार्थ्यांची नोंदणी हे सुनिश्चित होईल. तर यामध्ये योजना दूतांची एक भूमिका असणार आहे. तो एक सरकारचा प्रतिनिधी असून त्यांच्या कामगिरीवर खालील बाबींचा समावेश हा असणार आहे. तर सर्वसमावेशक माहिती ही पोहोचवणे, योजनेबद्दलचे तपशील, लाभ आणि पात्रतेचे निकष महिलापर्यंत पोहोचवणे, लाभार्थ्यांना सहाय्य करणे, कागदपत्रांची तपासणी व अपूर्ण अर्ज असतील ते पूर्ण करण्यासाठी मदत करणे किंवा गाव स्तरावर याविषयी संवाद स्थापन करणे. योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्याशी हा समन्वय साधणे असणार आहे. तर महिला सक्षमीकरणासाठी यामध्ये महत्त्वाचं पाऊल उचलले गेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारचा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे. यामध्ये महिलांना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी 1500 रुपये ही जमा करण्यात आहे महिलांच्या खात्यावर. आपल्या विश्वासार्ह स्रोतानुसार महिला व बालविकास विभागाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पडताळणी प्रक्रियेच्या अंमलबजावणीसाठी सर्व तयारी पूर्ण केलेली आहे आणि लवकरच ती प्रक्रिया अंमलातसुद्धा येईल. सरकारने नागरिकांना आवाहन केले आहे की तुमच्या घरी जो प्रतिनिधी येईल त्यांना तुम्ही सर्व माहिती हे खरी सांगा आणि प्रूफसहित द्या आणि चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवू नका, असं सरकारने आवाहन केलं आहे. तर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या घरी योजनादूत येणार आहे आणि तो आपल्या डॉक्युमेंटची पडताळणी नक्कीच करेल. तर आपल्या मुख्यमंत्री यांनी जे पत्रकार परिषदेमध्ये जे गोष्ट सांगितली होती ती नक्कीच आता साक्षातमध्ये उतरणार आहे. तुमच्या घरी प्रतिनिधी हा नक्कीच येईल. तर तो प्रतिनिधी सदस्य तुमचा अंगणवाडी सेविका असू शकतो किंवा इतर कोणी असू शकतो किंवा योजनादूतसुद्धा असू शकतो. तर आता हे काही दिवसांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण होईल. आशा करू त्यांनी जे निकष ठरवून दिले आहे त्या निकषामध्ये आपण बसत असाल, चला बसत नसाल तर कदाचित तुम्हाला हा योजनेतून हा बाद करण्याचा हेतू असू शकतो. आता सांगता येत नाही, कारण का सरकारच्या तिजोरीवर जर बोजा पडत असेल तर कदाचित तुम्हाला म्हणजे बाद करण्याचा हा प्रयत्न असू शकतो. तर चला, या व्हिडिओला आपण इथंच थांबूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास, तुम्हाला जर या व्हिडिओतून काही मिळालं असल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.